सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
आलेले आहेत. त्यामुळे पोहरादेवीच्या पायी नतमस्तक होणं, तिच्या पायाजवळ राहणं आणि काय मागायचं देवाकडे, कारण आपण आजही म्हणतो सत्यमेव जयते हे अजूनही वाक्य जिवंत आहे. आणि मग तिच्याकडे मागताना आपण म्हणतो सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, प्रसिद्धी, आरोग्यदायी दीर्घ आयुष्य, सौभाग्य, धनधान्य, पैसा अडका, मुलाबाळांना सगळं कार्यामध्ये यश, ज्या कार्यात आम्ही काम करत आहोत त्या कार्यामध्ये जी मेहनत घेतोय त्याला शंभर पटीने आम्हाला आशीर्वाद आणि आमच्या पक्षप्रमुखांचा आरोग्यदायी दीर्घ आयुष्य, सौभाग्य हे सगळं राहावं. आणि सर्व जनता ज्या काही ह्या महाराष्ट्राच्या देशामध्ये होरपळून निघते तर लवकरात लवकर त्यांच्यातून जनतेला राहत मिळेल, जनतेला सुख शांती समृद्धीचा अनुभव येईल असं राज्य घडो.